अचानक फ्रेंड सर्कल अमृतधाम पंचमुखी हनुमान मंदिर नाशिक यांच्या वतीनं पूर्णेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. 29 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी धार्मिक वातावरणात विधिवत पाठपूजा करून श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर लक्ष्मीनगर अमृतधाम येथे श्री पूर्णेश्वर महादेव मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दक्षिणमुखी हनुमान मंदिर लक्ष्मीनगर अमृतधाम येथे दिनांक 29 फेब्रुवारी रोजी शांतिसुक्त, अंगसंकल्प, स्थापित देवता पूजन, पिंडिकान्यास विधिवत पूजन झालं. त्यानंतर दुपारी 12 वाजता महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा, उत्तरांग हवन, प्रसाद उत्सर्ग, यज्ञ पूर्ण आहुती, कर्म समर्पण, त्याचबरोबर उपस्थित ब्रह्मवृंदांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. अतिशय भक्तिमय वातावरणात महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी परिसरातील भाविक भक्तांनी श्री पूर्णेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेत महाप्रसादाचाही लाभ घेतला. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.